नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. विरली ते पवनी रस्त्यावर खड्ड्यांचे साम्राज्य, देत आहेत अपघाताला आमंत्रण. अनेक किरकोळ अपघातासह गेला निष्पाप बळी, तात्काळ रस्ता दुरुस्तीची मागणी. रस्त्याची अखंडता देशाची एकात्मता या म्हणीप्रमाणे सर्वत्र पक्के रस्ते बनवले जातात. रस्ते चांगले तर विकासही चांगलाच होतो असे म्हटले जाते. मात्र विरली बुजुर्ग पवनी मार्गावर काहीसे विपरीत चित्र पाहायला मिळते आहे. या मार्गावर डोकेवर केलेले खड्डे अपघाताला आमंत्रण देत आहेत. या ठिकाणी दर दिवसाआड अनेक किरकोळ अपघात होत असतात. याचा मनस्ताप या मार्गाने प्रवास करणाऱ्या प्रवाशांना सहन करावा लागत असून याची तात्काळ पक्की दुरुस्ती करण्याची मागणी परिसरातील ग्रामस्थांकडून केली जात आहे. गत कित्येक वर्षांपासून लाखांदूर सिंदपुरी या 354 क्रमांकाच्या राज्यमार्गावरील विरली बुजुर्ग ते पवनी या मार्गावर खड्ड्यांचा प्रश्न सुटता सुटेना. या मार्गावर अनेकदा रस्त्याच्या नवनिर्मितीचे तसेच डागडुगीचे काम केले जात असले तरी अगदी काही दिवसातच या मार्गावर खड्डे डोकेवर करीत असल्याने या कामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह उपस्थित होतात. सद्यस्थितीत या मार्गावरील पवनी तालुक्यातील धामणी ते पवनी मार्गावर शेकडो खड्ड्यांनी डोके वर केले आहे. या मार्गावर पडलेले छोटे मोठे शेकडो खड्डे आणि त्यामुळे बळावलेले अपघात तसेच नुकत्याच 15 सप्टेंबर रोजी झालेल्या अपघातात एकाचा निष्पाप बळी गेला. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत निर्माण केलेल्या या रस्त्याविषयी जो तो मनस्ताप व्यक्त करीत असून या रस्त्याची तात्काळ पक्की दुरुस्ती करण्याची मागणी परिसरातील जनतेकडून केली जात आहे. या मार्गावर निर्माण झालेल्या खड्ड्यांमुळे अपघाताची संख्या वाढली असून दिवसाआड या मार्गावर किरकोळ अपघात होत असतात. तर नुकताच 15 सप्टेंबर रोजी दुचाकीने आपल्या गावी परतत असलेल्या दुचाकीस्वाराला आसगाव येथील मोहरकर पेट्रोल पंप जवळ खड्डे चुकवण्याच्या नादात एका ट्रकने धडक दिल्याने उमरी चौरास येथील 59 वर्षीय दिलीप मारुती हेमने याचा जागेतच मृत्यू झाल्याचे सांगितले जाते. तर हरिदास रघुनाथ सावरबांधे हे गंभीर जखमी आहेत. या घटनेत ट्रक चालक फरार झाला असून अद्याप त्याचा शोध घेण्यात पोलिसांना यश आले नाही. तसेच कमी अधिक 3 महिन्यांपूर्वी याच मार्गावरील आसगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राजवळ असलेल्या नाल्याजवळ येथीलच एका चिमुकल्या शाळकरी विद्यार्थिनीचा जोरदार अपघात झाला. विरली ते आसगाव या मार्गावर नुकतेच वर्षभरात डांबरीकरणाचे काम करण्यात आले असले तरी या मार्गावर अनेक मोठ्या खड्ड्यांनी डोके वर करीत या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. तसेच या मार्गावर पडलेल्या खड्ड्यांमध्ये गत 8 दिवसांपूर्वी मोठी गिट्टी टाकण्यात आल्याचे या मार्गावरील प्रवासी सांगतात, ज्याचा उलट त्रास या मार्गाने प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांना होत आहे. सायकलने शाळेत ये जा करणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांच्या सायकली घसरून येथे छोटे मोठे अपघातही झाल्याचे परिसरातील नागरिक सांगतात.
या मार्गावरून शाळकरी विद्यार्थी, कामगार मोठ्या प्रमाणात जीव मुठीत घेऊन ये जा करतात. सोबतच या मार्गावर वाहनांची मोठी दरवळ असते आणि ही वाहने नेहमी खड्डे चुकवण्याच्या बेतात दिसतात. परिणामी येथे परत एखाद्या मोठ्या अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे अशा अपघाताची शक्यता लक्षात घेता संबंधित विभागाने याची तातडीने दखल घेऊन हा मार्ग दुरुस्तीची मागणी केली जात आहे. दरम्यान या संदर्भात आसगाव जिल्हा परिषद क्षेत्राच्या जिल्हा परिषद सदस्यांशी चर्चा केली असता या मार्गावर कमी अधिक वर्षभरापूर्वी डांबरीकरणाचे काम झाले, मात्र वर्षभरातच येथे छोटे मोठे खड्डे पडले आहेत. बोरगाव येथे तर मोठ्या खड्ड्यांमुळे अपघाताची शक्यता बळावली आहे. त्यामुळे ही बाब गांभीर्याने घेऊन याची तात्काळ दुरुस्ती करून प्रवाशांना दिलासा द्यावा, अशी प्रतिक्रिया जिल्हा परिषद सदस्य विपिन बोरकर यांनी दिली आहे.